माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सुनील शेळकेंच्या वक्तव्यावर सुप्रिया सुळेंचे प्रत्युत्तर. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या इशाऱ्याला खासदार सुप्रिया सुळे यांनी आव्हान दिले आहे. पवार खोटं बोलत असतील तर सुनील शेळकेंनी जरूर महाराष्ट्र दौरा करावा, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. लोणावळ्यामधील मेळाव्यात कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहू नये यासाठी अजित पवार गटातील आमदार सुनील शेळके धमकवत असल्याचा आरोप शरद पवारांनी केला होता. त्यावर उत्तर देताना मी दम दिलेला एक तरी व्यक्ती आठ दिवसात समोर आणा, असं आव्हान शेळकेंनी दिलं होतं. यावर आता सुप्रिया सुळे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे.
अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी, अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले.
जाऊ द्या हो, माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात आणि मी काय सगळं टीव्हीवर आला समोर चॅनल म्हणून कॅमेरावर बोलत नाही. माझी विनम्र सुनील शेळकेंना विनंती आहे की आदरणीय पवार साहेब खोटं बोलतायत असं जर त्यांना वाटत असेल तर जरूर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करावा. ही लोकशाही आहे, बोलून द्यावं सुनील शेळकेंनी.